पश्चिम महाराष्ट्रात याला धपाटी असे म्हणतात. यामध्ये ज्वारी, गहू, तांदूळ, चणा डाळ, उडीद डाळ असं मिक्स मिक्स धान्यांपासून हे बनवलेलं असतं. ही सर्व धान्य छान मंद गॅसवर भाजून त्याचं पीठ दळून घेतात आणि त्यापासून अशा प्रकारचं आपण पीठ मळून घेतो आणि ही धपाटी बनवतात. पाण्याच्या हात घेऊन कपड्यावर थापलं जातं. जितकं पातळ थापू तितकं छान खुसखुशीत आणि खमंग असं धपाटं किंवा थालपीठ तयार होतं. त्याला आपण काही जण थालपीठ असं पण म्हणतो. तर हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये याला धपाटं असं म्हणतात. श्रावणातल्या शनिवारी याचा नैवेद्य दाखवतात देवाला, अशी आमच्या गावाची परंपरा आहे. चुलीवरची खमंग धपाटी थालपीठ कपड्यावर थापतात. आता याला असं बोटाने होल पाडलं जातं, त्यामुळे खुसखुशीत अशी ही धपाटी होतात, थालपीठ होतं. आता हा कपडा अलगद उचलला जातो. पाणी टाकल्यामुळे हा अलगद उचलला जातो. हे काढण्याची एक पद्धत असते. त्याच्यावर थोडा पाण्याचा हपका देतात आणि झाकण ठेवतात, त्यामुळे छान आतल्या बाजूने असं शिजलं जातं, खमंग असं भाजलं जातं. सुंदर अशी धपाटी तयार झाली आहे. बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे. छान जाळी पडणं हे सुंदरसं धपाट्याचं प्रतीक आहे. खूप सुंदरसे धपाटे तयार झालेली आहे खूप आणि चवीला पण खूप छान झालेली आहे.